बाहुली ही प्रत्येकाच्या बालपणातील अविभाज्य भाग असते. लहानपणी मिळालेल्या असंख्य खेळण्यांमध्ये एक अशी बाहुली आवर्जून असते जी खूप प्रिय असते. बार्बी डॉल असो किंवा तात्या विंचू, बाजारपेठेतही विविध बाहुल्यांचे सतत ट्रेंड सुरू असतात. सध्या अशीच एक विचित्र बाहुली तुफान व्हायरल होत आहे. या बाहुलीला विचित्र म्हणण्यामागचं कारण तुम्हाला तिचे फोटो पाहिल्यावरच लक्षात येईलच. मोठाले डोळे, अजब हास्य, डोक्यावरती दोन शेंड्या असं या बाहुलीचं रूप आहे आणि तिचं नाव आहे labubu dolls. सध्या मार्केटमध्ये या बाहुलीची इतकी क्रेज आहे की सेलिब्रिटींनाही तिला खरेदी करण्याचा मोह आवरता आला नाही. किंबहुना सेलिब्रिटीकडे ती बाहुली दिसल्याने सर्वसामान्यांमध्येही तिच्याविषयीचं कुतूहल अधिक वाढलंय असं म्हणायला हरकत नाही. काहींना ही labubu dolls cute वाटते तर काहींना ती कुरूप वाटते. या बाहुलीची अचानक इतकी मागणी का वाढते? लोकांमध्ये त्याच्याविषयी इतकी क्रेज का निर्माण झाली आणि ती खरेदी करण्यासाठी लोक वाटेल ती किंमत मोजायला का तयार आहेत? याविषयी सविस्तर समजून घेऊयात. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात Mumbai Outlook. Labubu डॉलने फॅशन विश्वात एक नवीन लाट निर्माण केली आहे. जगविख्यात पॉपस्टार रिहाना, दुआ लिपा, दक्षिण कोरियातील प्रसिद्ध के-पॉप ब्रँड ब्लॅक पिंकमधील लिसा, बॉलिवूड अभिनेत्री अनन्या पांडे, दिग्दर्शक करण जोहर यांच्याकडे या labubu बाहुल्या दिसल्या आणि त्याची सोशल मीडियावर तुफान चर्चा झाली. हाँगकाँगचा आर्टिस्ट के सिंग लंग याने ही बाहुली तयार केली आहे. या बाहुलीची पहिल्यांदा निर्मिती 2015मध्ये झाली होती, परंतु 2019मध्ये चीनी खेळण्यांसाठी प्रसिद्ध असलेली सर्वात मोठी कंपनी पॉप मार्टसोबत सहकार्य केल्यानंतर labubu बाहुल्यांची विक्री वाऱ्याच्या वेगाने वाढू लागली. अर्थातच पॉप मार्टच्या वाढीला चालना देण्यात या labubu डॉलच्या जागतिक क्रेजने महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. 2024मध्ये या कंपनीचा निव्वळ नफा 178% वाढला होता, तर एकूण विक्री मागच्या वर्षाच्या तुलनेत दुप्पट झाली होती. ही विक्री अंदाजे 13 अब्ज युआन, सुमारे 1.8 अब्ज डॉलर झाली आहे, असं अहवालात म्हटलं आहे. लबुबूच्या कलेक्शनमधून महसुलात तब्बल 726.6% वाढ झाली आहे. याचा थेट परिणाम पॉप मार्टच्या मूल्यात झाला आहे. फोर्ब्सच्या रिअल टाईम अब्जाधीशांच्या यादीमध्ये पॉप मार्ट इंटरनॅशनल ग्रुपचे CEO Wang निंग आता चीनमधील 10 सर्वात श्रीमंत व्यक्तींपैकी एक बनले आहेत. पॉप मार्टमधील त्यांच्या शेअर्समुळे त्यांची एकूण संपत्ती आता तब्बल 22.7 अब्ज डॉलर्स इतकी झाली आहे.
20 ते 30 डॉलर्सच्या किमतीत या labubu dolls एका बंद बॉक्समध्ये विकल्या जातात. खरेदीला ती बाहुली विकत घेतल्यानंतर आणि तिचा बॉक्स उघडल्यानंतरच त्यांना कोणता रंग आणि कोणती डिझाईन मिळाले आहे हे कळतं. या सरप्राईज फॅक्टरमुळे टिकटॉक आणि इंस्टाग्रामसारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एकच ट्रेंड निर्माण झाला. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे कृत्रिम टंचाई ही मार्केटची विशेष युक्ती या बाहुलीच्या बाबतीत वापरली गेली आहे. एखाद्या वस्तूचा पुरवठा बाजारात मर्यादित, किंमत कमी असेल की त्याची किंमत अवाजवी वाढवली जाते. याच युक्तीचा वापर करत labubu डॉल्सच्या किमतीत वाढल्या गेल्या आहेत. मार्केटमध्ये या बाहुल्यांचे मर्यादित डिझाईन्स उपलब्ध असल्याचं लक्षात आल्याने ग्राहक गरजेपेक्षा जास्त किंमत देऊन ती खरेदी करण्यासाठी तयार झाली आहेत. हाय बेट्सला दिलेल्या मुलाखतीत labubu डॉल्सचे कलाकार लंक यांनी सांगितलं की नेदरलँडमध्ये ज्यांनी जे काळ घालवलं त्यातून त्यांना बाहुलीच्या डिझाईनसाठी प्रेरणा मिळाली. मला विविध कथांची पुस्तकं वाचायला खूप आवडतात. प्राचीन युरोपियन एलेक्टच्या दंतकथांनी मी प्रभावित झालो होतो. सुरुवातीच्या काळात गेम कन्सोल किंवा कम्प्युटर नव्हते, तेव्हा मी कागदावर पेनाने बाहुल्यांचं डिझाईन करायला लागलो. मला लहान असल्यापासूनच परिकथा रंगवण्याची खूप आवड होती, असंही त्यांनी सांगितलं होतं. केसिंग लंग यांनी 2015मध्ये बनवलेली ही labubu doll आता 10 वर्षानंतर जोरदार ट्रेंड होत आहे. विविध हॉलिवूड सेलिब्रिटींनीही ही बाहुली विकत घेतली आहे. बिग बॉस 16मधील स्पर्धक अर्चना गौतमने एक व्हिडिओ शेअर केला आहे, ज्यामध्ये तिने म्हटलं आहे की labubu बाहुली दुर्दैवाने आहे, ज्यामुळे तिच्यात वाईट किंवा धोकादायक ऊर्जा असल्याचे दिसून येते. तिने म्हटलं आहे की ही बाहुली पछाडलेली आहे आणि ती मालकाला दुःख देऊ शकते. तिने पुढे असं देखील म्हटलं आहे की ही बाहुली ज्यांच्या आयुष्यात कोणत्याही न कोणत्या प्रकारे दुर्दैवाचा सामना करावा लागत आहे. काही इंटरनेट वापरकर्त्यांनी असा दावा केला आहे की त्यांच्या labubu बाहुल्यांचे भाव एका रात्रीत बदलले आहेत. बाहुल्यांचे नकारात्मक बाजूबद्दल वाढत्या चर्चा, त्यांच्या labubu बाहुल्या जाळतानाचे नाट्यमय व्हिडिओ देखील व्हायरल होत आहेत. काहींनी त्यांना शेकोटीत टाकले तर काहींनी धार्मिक विधीसारखे वातावरणात. वापरकर्ते म्हणतात की ऊर्जेपासून मुक्त होण्याचा हा एकमेव मार्ग आहे. जरी टीकाकारांनी या कृत्यांना अंधश्रद्धा किंवा क्लिक बेट म्हटलं असलं तरी अनेक अनुयायी असा दावा करतात की ही बाहुली नष्ट केल्यानंतर त्यांना हलके आणि शांत किंवा आर्थिकदृष्ट्या आराम वाटला आहे. तुम्हाला या बाहुलीबद्दल काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.